जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजी महाराज यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज कैलासवासी संपतराव दगडोबा गायकवाड उर्फ ज्यांना दादा नावाने संबोधलं जायचं ते मुंढवा येथील रहिवासी यांच्या पुण्यदिनाच्या निमित्ताने इथं बोलण्यासाठी उपस्थित आहे. गायकवाड घराणं म्हणजे इतिहास प्रसिद्ध घराणं, विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये कुरुळी, कोंढापुरी आणि मुंढवा ही तीन गावं ही गायकवाड घराण्याची वतनी गावं आहेत. आणि विशेष म्हणजे या निमित्ताने जी आठवण होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणीसाहेब सकवारबाई राणीसाहेब या गायकवाड घराण्यातील होत्या. तेव्हा अशा प्रकारचं एक गायकवाड इनामदार घराणं म्हणून जे मुंढव्याचं प्रसिद्ध आहे. पूर्वी मुक्काम पोस्ट मुंढवा, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं असलेलं हे गाव हवेली तालुक्यातला आज पुणे शहरामध्ये काही काळापूर्वी विलीन झालं आणि तरीसुद्धा गायकवाड आळी म्हणून तिथं प्रसिद्ध आहे. आणि या गायकवाड आळीमध्ये असलेली गायकवाड इनामदारांची घरं आजही प्रसिद्ध आहेत. ती आपापल्या परीनं त्यांनी मुंढव्याच्या सामाजिक जीवनामध्ये, राजकीय कारकिर्दीमध्ये आणि इतर कामामध्ये, विकासामध्ये ज्यांनी भर घातली त्यापैकी संपतराव दादा गायकवाड यांचं एक नाव माझ्या लक्षात येतं. असं वास्तविक त्यांचं निधन होऊन आज बरेच वर्ष झाले, तरीसुद्धा काही आठवणी अशा असतात की हे सर्वस्पर्शी असं व्यक्तिमत्व आहे. कधीही कुणावर न रागावणारं आणि सर्वांच्या मदतीला धावून जाणारं असं एक सार्वजनिक व्यक्तिमत्व. त्यांच्या पाठीमागे त्यांचे चिरंजीव दिनेश उर्फ आबा, त्यांचे पुतणे युवराज धोंडीबा गायकवाड आणि प्रकाश धोंडीबा गायकवाड आणि बंधू धोंडीबा दगडोबा गायकवाड. शिवाय ते स्वातंत्र्य सैनिक आहेत, कारण यांनी आणीबाणीमध्ये जे काही आंदोलन केलं त्याबद्दल या मंडळींना काही शिक्षा झाली आणि पुढे आता महाराष्ट्र सरकारने त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून जाहीर केलं. तेव्हा अशा प्रकारचं त्यांच्या पत्नी वि कमल आणि दादांच्या पत्नी विमल, शिवाय चार मुली आणि दोन पुतणे असा मोठा परिवार आहे.
ते पाच मुले आणि दोन पुतणे पुतण्या असा मोठा परिवार आहे आणि या सर्व परिवाराची काळजी घेणारं असं हे एक व्यक् व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. परंतु आठवणी कायम जाग्या राहतात, कारण यांचं स्वतःचं असं काही जीवनच नव्हतं. त्यांनी सुरुवातीला मॅच्युअल कंपनीमध्ये ते दोघंही बंधू काम करत होते. पुढे ती कंपनी बंद झाल्यानंतर मुंढव्याचे स्थानिक नागरिक असल्यामुळे आपली शेती पाहू लागले आणि त्या काळामध्ये शेती म्हणजे मुंढव्याची फार बागायती वगैरे अशी काही नसायची, परंतु आहे त्या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीतून मार्ग काढण्याचा आणि आपलं कुटुंब व्यवस्थित ठेवण्याचा एक चांगलं काम या दोघाही बंधूंनी केलं. आणि हे दोघे बंधू म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी. मला एक आश्चर्य वाटतं की सध्याच्या काळामध्ये आपण भाऊबंदकी हा शब्द वापरतो, म्हणजे चांगली गोष्ट काही त्याच्यात दिसत नाही. त्याशिवाय बंधुप्रेम ही गोष्ट कुठं काळाच्या पडद्याआड गेली असं वाटतं. परंतु या दोघा बंधूकडं पाहिल्यानंतर संपतराव दादा आणि त्यांचे बंधू धोंडीबा यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की पुन्हा राम लक्ष्मण या पृथ्वीवर अवतरले. दादांचं निधन झाल्यानंतर कितीतरी दिवस त्यांचे बंधू धोंडीबा हे दुःखात होते. त्यांना त्यातून बाहेर काढणं फार अवघड गेलं आणि तेव्हा आम्हालाही त्यांचं एक आश्चर्य वाटलं की याही काळामध्ये बंधू बंधूसाठी किती शोक करू शकतो त्याचं ते उदाहरण आहे. ज्यांचा सर्वच परिवार, आज दोघा बंधूचा एवढा मोठा परिवार पण अगदी प्रेमानं स्नेहानं राहतो, एकमेकाच्या उपयोगी पडतो. आणि विशेषतः दादांचं कार्य त्यांच्या गावापुरतं जर पाहिलं तर ज्याला आपण गाव कारभारी म्हणतो, जुने गाव जे गावामध्ये जे कारभारी होऊन गेले त्यामध्ये दादांचं नाव येतं, कारण या सर्व मंडळीनं या गावाचा वि विकास करण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेबांचा परिवार तिथंच जवळ पा राहणारा बाळासाहेब गायकवाडांचा, त्यांचे सर्व बंधू कुटुंब परिवार यांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असायचे आणि आजही आहे. वसंतराव गायकवाड, रायबा रामचंद्र गायकवाड, माजी उपमहापौर बंडू तात्या गायकवाड आणि या घराण्याचं दुसरं एक मोठं नाव म्हणून आपण जे आजही संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष दादा गायकवाड, प्रवीण दादा गायकवाड हे याच गावातले. तेव्हा ही गायकवाड मंडळी म्हणजे हवेली तालुक्यातले एक वजनदार वतनदार मंडळी.
त्यांना विचारलं ना मी की तुम्ही गायकवाड कुठले, तर सांगायचे बडोद्याचे. आता बडोद्याला पुढं हे राजघराणं म्हणून स्थापित झालं. खरं म्हणजे मूळ घराणं हे दावडीचं. दावडीतून अनेक ठिकाणी ते महाराष्ट्रभर त्यांना पाटीलकी इनाम जागिरी मिळाल्या आणि त्यापैकी एक इनामाचं किंवा इ इनामदारीचं गाव म्हणून मुंढवा डोळ्यापुढे येतं आणि त्यातली अशी ठळक व्यक्तिमत्व, त्यापैकी संपतराव दादा यांची आठवण आम्हाला पुन्हा पुन्हा येते. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारा. आम्ही कोथरूडमध्ये स्थायिक, ते तिकडे मुंढव्यामध्ये स्थायिक. असं असताना सुद्धा तसं पाहिलं तर ते मला माझ्या थोरल्या बंधूप्रमाणे वाटायचे, माझ्यापेक्षा मोठे होते. आमचं नातं साडूचं जरी असलं, साडू भाऊ आम्ही, आणि तरीसुद्धा खरं म्हणजे आमचं जे नातं होतं ते बंधूंचंच होतं. ते माझे थोरल्या बंधूसारखे असायचे. त्यांचं वेळोवेळी मला मार्गदर्शनही लाभायचं आणि अतिशय शांत संयमी व्यक्तिमत्व. अशी माणसं फार थोडी आहेत. थोडंसं काही झालं की लगेच पटकन रागवणार, परंतु ते कधीही कोणावर रागवले नाही. त्यांच्या मातोश्री गजराबाई दगडोबा गायकवाड या त्यांच्यानंतर कैलासवासी झाल्या. म्हणजे त्यांचं जवळजवळ वय शंभरपेक्षा जास्त असेल. आणि दादांचे वडील हे त्या मानाने लवकर निवर्तल्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या मातोश्री गजराबाई दगडोबा गायकवाड या दोघाही बंधूचा आणि सर्व परिवाराचा, नातवंडाचा सुद्धा त्यांनी सांभाळ केला. याचं कारण की त्यांचे पती गेलेले होते आणि कुटुंबाचा आधार म्हणून त्यांनाच पुढं व्हावं लागलं आणि शेती करून त्यांनी आपल्या दोन मुलांचा आणि त्यांच्या परिवाराचा पुढे सांभाळ केला. पुढे मोठी झाल्यानंतर मुलं दोघेही बंधू त्यांनी या कुटुंबाचं पुढारपण केलं किंवा ज्या कुटुंबामध्ये ते या सर्व बाबतीत पुढे होऊन या कुटुंबातली कार्य त्यांनी पार पाडली. अर्थात मातोश्री त्यांच्या इनामदार पलांडे घराण्यातील, म्हणजे यांचे संबंध सगळे मावळामध्ये देशमुख घराण्यात, देशमुख जागीरदार इनामदार. मुली दिल्या होत्या त्या निवंगुणे, मरळ, जगताप, खोपडे, शिंदे, पलांडे, पळसकर, कळमकर, फडतरे, झेंडे या प्रकारची सर्व नाते मंडळी. आणि त्यांच्या मुली ज्या दिलेल्या आहेत त्या मुली म्हणजे रतन, मालन, नलिनी, मनीषा जगताप आणि रुपाली जगताप या पुण्याच्या जवळपास असलेल्या प्रसिद्ध घराण्यातील. अर्थात ती सर्व जी नातेवाईक होते त्यात क्षीरसागर घराणं एक की जवळ्यामधलं प्रसिद्ध, तेही त्यांच्या नातेसंबंधी त्या घराण्यात एक मुलगी दिली, निवांगुण्याच्या घरात एक मुलगी दिली, जगतापाच्या घरात दोन मुली दिल्या आणि ज्या पुतण्या होत्या त्या खोपडे आणि शिंदे घराण्यात दिलेल्या.
म्हणजे घराण्याचा त्यांना खूप अभिमान असायचा. ते आपले नातेसंबंध जपण्यामध्ये ते नेहमीच अग्रेसर असायचे आणि आज त्यांचा वारसा त्यांचे पुतणे युवराज चालवतात. ते मुंढवे गावातील एक प्रसिद्ध सध्याचे ग्रामस्थ आणि राजकीय सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचा बंधू प्रकाश हाही त्यांच्या पाठोपाठ मुंढवे गावामध्ये आबा आणि प्रकाश हे दोन्ही युवा नेतृत्व करत असतात. अशा प्रकारचं हे एक उत्तम घराणं. दादांची मला पुन्हा पुन्हा का आठवण येते? आता तसा काळ जरी बराच लोटलेला असला तरी त्यांच्या स्मृती कायम जागे जा जाग्या होतात. दिव्यत्वाची जेथ प्रतीची तेथे कर माझे जुळती. अशा प्रकारचं जे एक व्यक्तिमत्व होतं की कधी कुणाला न खुपणारं, सतत हसतमुख असणारं आणि सर्वांच्या उपयोगी पडणारं. याच्यापेक्षा जीवनामध्ये काय असावं लागतं? जीवन म्हणजे काय? स्वतःपुरतं जगणं म्हणजे जीवन नाही. जो दुसऱ्यासाठी जगला तरच जगला, अशा प्रकारची एक म्हण आहे. आणि तसं आपल्या सर्वसामान्य परिस्थितीतसुद्धा जसं आपल्या गावाचं हित त्यांनी पाहिलं तसं कुटुंबाचं पाहिलं. केवळ आपल्या मुलामुलींचं नाही तर आपल्या भावांच्या मुलामुलींचंही चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य करून दिलं आणि चांगल्या घराण्यामध्ये सगळ्या मुली गेल्या. म्हणजे अशा प्रकारचं उत्तम कार्य करून त्यांनी शेवटी दहा वर्षापूर्वी त्यांनी देह ठेवला, सायकलवर फिरायचे. त्यावेळेला मला आठवतं की आमच्याकडे यायचे साल सायकलवर यायचे. काही सुखदुःखाचं काम असेल सायकलवर यायचं. त्यानंतर काही निमंत्रण असेल तरीसुद्धा त्यांचा प्रवास त्याचप्रमाणे होता. पुढे काही त्यांची जमीन जवळच होती गावात, त्यांनी पशुपालन केलं, म्हशी घेतल्या. दोघंही पती पत्नींनी खूप कष्ट केलं आणि आपल्या मुलाबाळांचा चांगल्या प्रकारे सांभाळ केला. विशेषतः गावामध्ये लोणकर हायस्कूल जे उभं राहिलं त्यामध्ये जी मंडळी होती त्यामध्ये संपतराव दगडोबा गायकवाड उर्फ दादा यांचं नाव घ्यावं लागेल, कारण जी जी मंडळी त्यांची आणि विशेषतः या गावामधलं हायस्कूल किंवा माध्यमिक विद्यालय, ज्युनियर कॉलेज याचा विकास झाला आणि त्याचं पालन करण्याचं कामही या गायकवाड मंडळींनी केलं आणि त्याला लोणकर विद्यालय असं नाव पुढे दिलं गेलं. कदाचित लोणकर मंडळीचाही त्यामध्ये सह सहभाग असेल. तेव्हा गावातल्या ज्या ज्या गोष्टीचा विकास झाला, आज गाव पूर्ण शहरी वातावरणात आपल्याला दिसतं. आज जुनं गाव हे आहे त्याच ठिकाणी आहे. म्हणजे आम्ही जातो मधून अधून आमचं जाणं येणं असतं. तर मुंढवा गाव जसं कोथरूड गाव तसं मुंढवा गाव, म्हणजे पुण्याजवळची जी जी गावं समाविष्ट झाली त्याच्यात मुंढवाही समाविष्ट झालेलं असलं तरीसुद्धा त्यांनी गावचं गाव पण जपवलेलं आहे. यात्रा जत्रामध्ये सतत त्यांचा सहभाग असायचा.
त्यानंतर दत्त त्यांच्या गावामध्ये उत्सव होतो, गुरुदत्त त्यांचा मोठा उत्सव जन्मोष्ट जन्मोत्सव होतो, त्यामध्येही त्यांचा मोठा सहभाग असायचा. आत्ताची पिढी त्यामध्ये सहभागी असते आणि चांगल्या प्रकारे हा उत्सव तिथं साजरा केला जातो. यात्रा जत्रा तर आजही त्या जुनं गाव पण त्यांनी अजूनही जपलेलं आहे. गावातली मंदिरं जी आहेत ती त्यांचं वैभव सांगताना दिसतात या गावाचं. आणि अशा प्रकारे एक गायकवाड घराण्याचं पुणे जिल्ह्यातलं हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. आज जरी गावचं गाव पण वाढलेलं असलं, गाव जाग्यावरच आहे, गायकवाड गाव वाड गायकवाड आळी जाग्यावर आहे, परंतु गावाचा आता विस्तार झाला. पूर्वीच्या जमिनी सगळ्या आज बिल्डर मंडळींनी मोठमोठ्या इमारती उभ्या करून व्यापल्या, तरीसुद्धा मुंढवा गाव आणि त्या गावातली ही जुनी मंडळी डोळ्यापुढे दिसतात. त्यांची पिढी जरी गेली तरी पुढची पिढी ही त्याप्रमाणे अग्रेसर आहे. या पुण्यामध्ये जे रथ निघतात शिवजयंतीला सर्व घराण्याचे, त्याच्यात गायकवाड घराण्याचा सुद्धा एक रथ असतो. तेव्हा अशा प्रकारच्या या घराण्यातील एका उत्तम व्यक्तिमत्वाला, ज्याला सर्वस्पर्शी व्यक्तिमत्व म्हणतात, त्यांना कैलासवासी संपतराव दगडोबा गायकवाड उर्फ आमचे दादा यांना या त्यांच्या पुण्यदिनानिमित्त विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.